City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारला एक वाजता माननीय उपविभागीय अधिकारी व कृषी अधिकारी साहेब काटोल यांना खरीप व रब्बी दोन हजार तेवीस व चोवीसच्या पीक विमामध्ये अनियमितता असण्याबाबत निवेदन देण्यात आले. दोन हजार तेवीस चे पीक विमाचे पैसे प्रलंबित आहेत व खरीप दोन हजार चोवीस मध्ये काटोल व नरखेड तालुक्यातील अंदाजे वीस हजार शेतकऱ्यांनी पीक पाहणी तक्रार नोंदवून नुकसान पाहणी झालेली नाही. या संबंधाने त्यांच्या कार्यालयाशी पत्रव्यवहार सुद्धा झाला, परंतु शेतकऱ्यांच्या बाजूने विचार करून कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. नेहमीप्रमाणे यंदाही शेतकऱ्याला मदत करण्याच्या दृष्टीने कृषी व विमा कंपनी तत्पर दिसत नाही. निवेदन शेतकरी पुत्र सागर दुधाणे याच्या नेतृत्वात देण्यात आले. यावेळी शेतकरी कृती समितीचे बाबाराव वाघमारे, धीरज माधळे, महेश बेलखेडे, शुभम डवरे, रामराव पाटील, दिनेश मुरोडिया, जितेंद्र लोणे, सुरेंद्र आगरकर, पुष्पा सावरकर, ज्योती राऊत, श्याम महानंदे, विकास सोमकुवर, रवींद्र आप्पा व इतर उपविभागीय व कृषी अधिकारी यांच्यासोबत शेतकरी शिष्टमंडळाने सुद्धा चर्चा केली. त्यांनी शासन दरबारी मागणी मांडण्याचं आश्वासन सुद्धा दिले. किमान शेतकऱ्यांचा विचार करून त्यांनी यावर तोडगा काढावा, अन्यथा उपस्थित शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलनाचा गर्भित इशारा सुद्धा यावेळी दिला. मोठ्या संख्येने यावेळी शेतकऱ्यांची उपस्थिती होती.